माझं नाव सावित्री दत्तात्रय जाधव, राहणार हातनोली, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. पण आम्ही राजस्थान कोट्याला राहतो. आमच्या मिस्टरांना व्यसनाचं खूप अधीन गेले होते. दारू, भांग, तंबाखू, गुटखा वगैरे खूप खात होते. आम्ही भरपूर जागेला इलाज केला, बारामती, बत्तीस शिराळा, पुन्हा मुंबई आणि नंतर एक आमच्या इथे मिरज म्हणून आहे, तिथे हॉस्पिटलमध्ये त्यांना पहिला 21 दिवस ठेवले, नंतर 1-1.5 महिना ठेवला, पण त्यांना फरक पडत नव्हता. आम्ही पाठीमाग 15 दिवसाच्या पाठीमागं इथं गुरुदेवांचा आशीर्वाद घ्यायला आलो आणि त्यांच्या आशीर्वादाने आमचे मिस्टरांचे व्यसन पूर्ण मुक्त झाले आणि हा माझा अनुभव आहे.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. धन्यवाद, आशीर्वाद. मोठ्या आवाजामध्ये.